नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा फळाबद्दल बोलणार आहोत ज्याचा उल्लेख प्राचीन काळापासून आयुर्वेद, इस्लामिक ग्रंथ आणि जगभरातील आरोग्य संशोधनामध्ये केला जातो. ते म्हणजे खजूर. हा साधा दिसणारा पण गुणांनी भरलेला खजूर आपले शरीर, मेंदू आणि मन यासाठी किती उपयुक्त आहे हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. खजूरला जगभरात सुपरफूड म्हणून मान्यता मिळत आहे, पण खरं तर आपल्या परंपरेत आणि संस्कृतीत तो शेकडो वर्षापासून महत्त्वाचा घटक आहे. खजूरचा इतिहास पाहिला तर त्याची उत्पत्ती अरब देशात झालेली आहे. पैगंबरांनी रमजानमध्ये रोजा उघडण्यासाठी खजूर खाण्याची परंपरा सांगितली आहे. म्हणूनच मुस्लिम धर्मात खजूरला विशेष महत्त्व आहे. भारतात देखील प्राचीन काळी खजूर आयुर्वेद औषधांमध्ये वापरला जात असे. सण, उत्सव, पारंपरिक पदार्थ आणि धार्मिक विधींमध्ये खजूरला कायम एक वेगळी जागा मिळालेली आहे. यावरून तुम्हाला समजलेच की हे फळ फक्त चवदारच नाही, तर आपल्या आयुष्याशी खोलवर जोडलेलं आहे. आता आपण खजूरच्या पोषण मूल्यांविषयी माहिती घेऊया. फक्त 100 ग्रॅम खजूरमध्ये सुमारे 277 कॅलरी ऊर्जा मिळते. त्यात तब्बल 7 ग्रॅम फायबर असते, जे आपल्या पचनासाठी खूप उपयुक्त आहे. Potassium, magnesium, calcium, vitamin B6, iron and antioxidant हे सर्व घटक खजूरमध्ये मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे 2-3 खजूर खाल्ले तरी आपल्या शरीराला दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा मिळू शकते. म्हणून खजूरला नैसर्गिक एनर्जी बार असे म्हटले जाते. पचनासाठी खजूर अतिशय फायदेशीर आहे. यात असलेले फायबर बद्धकोष्ठतेची समस्या कमी करतात आणि पचनक्रिया सुरळीत ठेवतात. ज्यांना वारंवार पोट बिघडण्याचा त्रास होतो किंवा अन्न नीट पचत नाही, अशा लोकांसाठी खजूर हा उत्तम पर्याय आहे. तो आपल्या आतड्यांचे आरोग्य टिकवून ठेवतो आणि दीर्घकाळ चांगल्या डायजेशनसाठी मदत करतो. हाडे आणि स्नायूंसाठी खजूर अत्यंत उपयोगी आहे. यात असलेले कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम हाडांना बळकटी देतात. वृद्धापकाळात येणारी हाडांची झीज टाळण्यास खजूर खूप फायदेशीर ठरतो. खेळाडूंना आणि जिम करणाऱ्या लोकांना स्नायूंच्या पुनर्बांधणीसाठी खजूर मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरतो. हृदयाच्या आरोग्यासाठीही खजूर फायदेशीर आहे. यात असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयाची कार्यक्षमता सुधारतात, कोलेस्टेरॉलचे प्रमाण नियंत्रित ठेवतात आणि रक्तदाब सामान्य ठेवण्यास मदत करतात. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी दररोज 2-3 खजूर खाल्ले तर दीर्घकाळ फायदा होतो. मेंदू आणि स्मरणशक्तीबद्दल बोलायचे झाल्यास खजूरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट मेंदूला ताणापासून वाचवतात, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यास मदत करतात. आपल्या त्वचेबद्दल आणि केसांबद्दल सांगायचे झाले तर खजूरमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि डी त्वचेला त्वचेला तजेला आणतात, सुरकुत्या कमी करतात आणि त्वचेचं तारुण्य टिकवून ठेवतात. केस गळण्याची समस्या कमी करण्यास आणि केसांची ताकद वाढवण्यासाठी खजूर खूप फायदेशीर ठरतो. गरोदर स्त्रियांसाठी खजूर खूप उपयुक्त आहे. संशोधनानुसार खजूर प्रसूती सोपी करण्यासाठी खूप मदत करतो. आईला आवश्यक ऊर्जा पुरवतो आणि बाळाला देखील पोषण मिळवून देतो. खजूरमधील आयर्नमुळे रक्तक्षय कमी होतो आणि गर्भधारणेदरम्यान होणारा थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. खजूर वजन वाढवण्यासाठी तसेच कमी करण्यासाठीही उपयुक्त ठरू शकतो. वजन वाढवायचं असेल तर दुधासोबत खजूर खाल्ले तर शरीराला भरपूर ऊर्जा आणि पोषण मिळते. पण जर खजूर मर्यादित खाल्ले तर हे वजन कमी करण्यासाठीही मदत करतात, कारण हे आरोग्यदायी गोड पदार्थ आहेत जे साखरेच्या जागी वापरले जाऊ शकतात. खजूर वजन वाढवण्यासाठी तसेच कमी करण्यासाठीही उपयोगी ठरू शकतो. वजन वाढवायचं असेल तर दुधासोबत खजूर खाल्ले तर शरीराला भरपूर ऊर्जा आणि पोषण मिळते. पण जर खजूर मर्यादित खाल्ले तर हे वजन कमी करण्यासाठीही मदत करतात, कारण हे आरोग्यदायी गोड पदार्थ आहे जे साखरेच्या जागी वापरले जाऊ शकतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यात खजूरची मोठी भूमिका आहे. यात असलेले अँटीऑक्सिडंट शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्सशी लढतात, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी खोकल्यासारखे वारंवार होणारे आजार दूर राहतात. आता एक महत्त्वाचा प्रश्न, खजूर कोण खाऊ शकते आणि किती प्रमाणात खाऊ शकतो? लहान मुलं रोज 1 ते 2 खजूर खाऊ शकतात, त्यामुळे त्यांना ऊर्जा मिळते आणि अभ्यासासाठी एकाग्रता वाढते. तरुणासाठी 3 ते 5 खजूर खाणे योग्य मानले जाते. खेळाडू किंवा जिम करणारे लोक व्यायामानंतर 5 ते 7 खजूर खाऊ शकतात. गर्भवती स्त्रिया दिवसाला 3 ते 4 खजूर खाऊ शकतात, पण डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. वृद्ध व्यक्तींनी 2 ते 3 खजूर खाल्ले तर पुरेसे असतात. डायबिटीज असलेल्या लोकांसाठी खजूर मर्यादित प्रमाणात खाणे योग्य आहे. त्यांच्यासाठी दिवसाला 1 किंवा 2 खजूर पुरेसे असतात, कारण खजूरमध्ये नैसर्गिक साखर असते जी रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढवत नाही, पण तरीही काळजी घेणे गरजेचे आहे. खजूर खाण्याची वेळसुद्धा महत्त्वाची आहे. सकाळी उपाशीपोटी खजूर खाल्ले तर तो शरीराला नैसर्गिक ऊर्जा देतो आणि दिवसाची सुरुवात उत्तम होते. व्यायामानंतर खजूर खाल्ले तर स्नायूंना पुन्हा ताजेतवाने होण्यासाठी मदत होते. रात्री झोपण्याआधी खजूर आणि दूध घेतल्यास चांगली झोप लागते आणि थकवा कमी होतो.
खजूर खाण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही लोकांना तो थेट खायला आवडतो. काही लोक खजूर दुधात भिजवून खातात. काहींना खजूर स्मूदी किंवा शेकमध्ये वापरायला आवडतो. खजूर चिरून सलाडमध्ये, मिठाईत किंवा एनर्जी बारमध्ये घालता येतो. त्यामुळे त्याची चव वाढते आणि तो अधिक पौष्टिक बनतो. तरी.